अहिल्यानगर ते कोपरगाव रस्ता सध्या नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. शासकीय यंत्रणांची अनास्था, राजकीय अकार्यक्षमता आणि व्यवस्थेचे दुर्लक्ष अनेक नागरिकांचा जीव घेऊन गेले आहे. कोल्हार येथील पुलावर मागील महिन्यात दोन लोकांना आपला जीव गमवावा लागला, मात्र व्यवस्थेला याबाबत कोणतेही सोयीसुतक नाही. उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र साईबाबांची शिर्डी आणि जेथे घराला दारेच नाहीत असे प्रसिद्ध शनिदेवाचे शिंगणापूर देखील याच महामार्गावर येते. दिल्ली, गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, पंजाब, हरियाणा, राजस्थान हे उत्तरेतील राज्य आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ या दक्षिणेतील राज्यांना जोडण्यासाठी नगर ते कोपरगाव या महामार्गाचा वापर करावा लागतो. याच महामार्गावर असलेल्या कोल्हार येथील प्रवरा नदीवरील पूल वाहतूक कोंडीचे कारण ठरत आहे. याबाबत मोठी अनास्था आहे. विद्यमान भाजपाचे शिर्डीचे आमदार आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघातून हा रस्ता जातो. मात्र चक्क राधाकृष्ण विखे पाटील हे देखील या रस्त्याचे भविष्य अंधारात असल्याचे सांगतात आणि आपल्याला लोक किती वाईट बोलतात हेही चक्क विखे पाटील एका मुलाखतीत स्वतःच सांगत आहेत.
नाही, म्हणजे मी एकदा नगरला चाललो होतो मंत्री असताना आणि त्या रस्त्याच्या खराब होण्यामुळे कोल्हारच्या पुलावर ट्रॅफिक जॅम व्हायची. तर मी आपल्या त्या पोलीस यंत्रणेतून गाडी पुढे नेत एका एसटीच्या बाजूला आमची गाडी उभी राहिली. तर त्या एसटीच्या मधून प्रवासी चर्चा करत होते. ते म्हटले, तर कोण आमदार आहे?
असं इथल्या सगळ्यांना वाटतं.
आणि तो काय झोपा काढतो का? आणि मला इथे स्वतः मी ऐकत होतो हे. तुम्ही विचार करा माझी अवस्था काय झाली असेल. परंतु तो एवढं मला वाईट वाटलं की ज्या गोष्टीचा आपला दुरान्वय संबंध नाही त्याची सगळी आता आपल्याला जबाबदारी घ्यावी लागते. पण आता
सध्या सुट्ट्यांचा काळ सुरू आहे. पर्यटक धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी या महामार्गाने प्रवास करतात आणि कोल्हारच्या पुलापासून चक्क 2 किलोमीटरहून अधिक लांब वाहतूक कोंडी होत आहे. या संपूर्ण वाहतूक कोंडीचा फटका संपूर्ण राज्याच्या वाहतुकीवर पडतो. खरे तर कोल्हार येथे पोलीस प्रशासनाची वाहतूक शाखेची स्वतंत्र तुकडी कायमस्वरूपी नियुक्तीस असणे गरजेचे आहे. वाहतूक पोलीस उपलब्ध नसल्याने संपूर्ण वाहतूक कोंडीचा ताण लोणी पोलिसांना भोगावा लागत आहे. अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपण अहिल्यानगरचा उड्डाणपूल मार्गी लावल्याचे श्रेय घेतात, मात्र नगर मनमाड महामार्गाबाबत आपण हात टेकल्याची हतबल होऊन कबुली देतात. नेमके नगर मनमाडचे घोडे अडले तरी कोठे हे कुणाला सांगता येणार नाही.
नगर मनमाड आपण साईबाबांकडे सोडलेला आहे. साहेबांच्या साईबाबांच्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हाच तो नगर मनमाड होणार.
तुम्ही आरोप जरी केले आणि तुम्ही खंत जरी व्यक्त केली तर गडकरी साहेबांनी हात टेकलेत, मी तर मिटिंग घ्यायच्या सोडून दिल्यात. आता जेव्हा साईबाबांच्या मनामध्ये येईल तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टरला ते सांगतील आणि तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करेल. तोपर्यंत आपण आजूबाजूचा सगळ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूचा विकास हा करण्यामध्ये जी काही ताकद लागेल ती आपण मिळून करू.
सत्तेत नसताना राधाकृष्ण विखे पाटील यांची या रस्त्याबाबत भूमिका वेगळी होती. सत्तेबाहेर असताना चक्क आंदोलनाची भाषा करणारे विखे पाटील मात्र सत्तेत आल्यावर आपली भूमिका सोयीस्कर बदलताना दिसतात.
आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, पण तातडीनं एवढा मोठा हमरस्ता आहे, मोठा रस्ता आहे, एवढी प्रचंड वाहतूक आहे आणि याच्यामध्ये केवळ माल वाहतूकच नाही आहे, तर सर्वसामान्य माणसाला सुद्धा रोज जिल्ह्याचं ठिकाण मुख्यालयात नगरला जावंच लागतं कोणत्या ना कोणत्या कारणासाठी. त्यामुळे ही तातडीनं जर पावलं उचलली नाही तर मोठं आंदोलन करावंच लागेल, कारण या सरकारला आंदोलनाचीच भाषा कळते.
विखे पाटील यांनी एक वर्षापूर्वी वाहतूक कोंडी थांबविण्यासाठी या रस्त्याची वाहतूक 15 दिवस इतर पर्यायी मार्गाने वळवून रस्त्याची दुरुस्ती करण्याची घोषणा केली होती. मात्र आता एक वर्ष पूर्ण झालेले आहे, ना रस्त्याची दुरुस्ती झाली ना रस्ता झाला.
आता पुढचे 15 दिवस आपण आता ही सगळी नगर मनमाडची ट्रॅफिक आहे ते आपण आता डायव्हर्ट करतो पूर्णपणे, म्हणजे गणपती होईपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट करून पुढच्या 15 दिवसामध्ये युद्ध पातळीवर या रस्त्याचं ताबडतोबीनं दुरुस्ती कशी पूर्ण करता येईल आपल्याला, त्यासाठी ही जड वाहतूक आपण डायव्हर्ट केलेली आहे. 15 सप्टेंबरला आम्ही परत आढावा घेणार आहोत आणि आवश्यकता वाटली तर आणखीन त्याची मुदत वाढवण्यात येईल.
याच रस्त्याबाबत मुख्यमंत्री असताना चक्क एकनाथ शिंदे यांना देखील नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले होते. आणि त्यांनीही तातडी दाखवत नागरिकांचा प्रश्न मार्गी लावण्याचे गाजर दिले होते. मात्र ते गाजर आता मोडून पडल्याचे पाहायला मिळत आहे. या सगळ्यातून मात्र निलेश लंके फार दूर आहेत. नगर मनमाड रस्त्याच्या प्रश्नावर मते मागून लोकसभेत गेलेले लंके निष्क्रिय ठरले आहेत. लंके यांची लोकप्रियता प्रचंड घसरली आहे. म्हणजे लंके यांनी भावनिक करून मतदारांच्या भावनांना थेट नगर मनमाडच्या खड्ड्यात घातलेले दिसते.
नारळ ज्या दिवशी चालू होईल त्याचा रस्त्याचा शेवट होईल, तो काय करत नाही, पण दुसऱ्याने काम केल्याचं श्रेय घ्यायचं आणि बोलबच्चन आणायचं, तसा एक प्रकार.
देशातील अनेक मोठमोठ्या रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावणारे आणि फायर ब्रँड नेते म्हणून ज्यांची देशात ओळख आहे असे नितीन गडकरी देखील नगर मनमाड रस्त्याचा विषय निघाल्यावर आपल्यालाच लाज वाटते अशी भूमिका मांडतात आणि चक्क हतबल होताना दिसतात. आणि मग हा प्रश्न आंतरराष्ट्रीय दहशतवादापेक्षाही मोठा असल्याची जाणीव होते.
अहमदनगरपासून तर शिर्डीपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा अडचणीचा आहे, काय मलाही कळत नाही. आणि बरेच दिवसापासून या रस्त्याचं जे भिजत गोंगडं पडलं आहे, ज्याच्याबद्दल मलाही अतिशय वाईट वाटतं. दरवेळेला येताना मलाही पण या गोष्टीचं नेहमी हे वाटतं की हे कसं रखडलेलं काम आहे, त्यामुळे याचंही सोल्युशन निघेल. नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची. <laughs> कधी असं काम होत नाही. पण आता या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बँक गॅरंट्या जप्त करून त्यांच्यावर जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी नक्की करू. त्याचं टेंडर झालेलं आहे म्हणतात हे, पण माझा विश्वास नाही तर सुरू झालं, कारण एखाद्या गोष्टीला नाट लागला तसा हा रस्ता प्रॉब्लेमॅटिक झाला, त्यामुळे याचं काम लवकर सुरू होईल.
नगर मनमाड रस्ता नुसता वाहतुकीसाठी अडथळा ठरत नसून राज्याच्या राजकारणात जिल्ह्याचे नाक कापणारा ठरत आहे. कोल्हारच्या पुलावर होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे आठवडा आठवडा कोल्हारची हस्ती खेळती बाजारपेठ कोलमडून पडते. अनेक रुग्णांना रस्त्यात रुग्णवाहिकेतच जीव खालीवर होतानाच्या वेदना सहन कराव्या लागतात. अनेक कुटुंबांनी या रस्त्यावर आपला बाप, भाऊ, घरातील करता पुरुष हरपलेला आहे. म्हणजे पावसाळ्याचे गढूळ पाणी रस्त्यावर खड्ड्यात साचते तेव्हा तर त्यावर येणारा ऑइलचा तरंग चक्क कुणाच्या रक्ताचा तरंग असल्याचा भास होत आहे. सरकारने जागे व्हावे, कोल्हारला स्वतंत्र वाहतूक पोलीस यंत्रणा द्यावी, रस्त्याचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, कोल्हारच्या पुलाला समांतर पूल उभा करावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांची आहे. मात्र याबाबत शासन गांभीर्याने घेताना दिसत नाही. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, कोल्हार.